नमस्कार मित्रांनो, Bhushanujavlogमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आहेत 5 दिवसाचे विसर्जन आहेत आणि दाखवतो आमच्या गावातले विसर्जन. चला, आरती वगैरे चालू आहे, सर्व जमलेले आहेत इथे.
दर्शन मात्रे मन कामना माता माता वत्पाई सदना संकटी पावावे सर्वर वंदना जय मात्रे मन कामना स्फूर्ती जय देव जय देव सिंदूरला चढाव गज मगज साई सर्वर को महिमा का इंदाई लागत हो पद क्षण मेरा मन रमता जय राज गणराज अष्टो सिद्धी दासे संकट को वेरे विघ्न विनाशक मंगल मूरत अधिकारी कोटि सूर्य प्रकाश ऐसे सब तेरे जय देव जय देव शेंदुरला चढाव.
ए गुलाल नाही मिळला, लवकर पाठवतो. सेम संपला.
तुझ्या डोक्याला मुकुट शोभे रे, शोभे रे गणपती. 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 गणराया रे, राया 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 रे गणपती. तुझ्या पायाला पैंजण शोभे रे, शोभे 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 रे गणपती. गणराया रे, राया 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 रे गणपती. तुझ्या गळ्यात कंठी शोभे रे, शोभे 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 रे गणपती. गणराया रे, राया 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 रे गणपती. तुझ्या भूमीत हिरा शोभे रे, शोभे रे गणपती. तुझ्या भूमीत हिरा शोभे रे, शोभे रे गणपती. भूमीत हिरा शोभे रे, शोभे रे गणपती. गणराया रे, राया रे गणपती. गणराया रे, राया रे गणपती. गणराया रे, राया रे गणपती. मला माहित नाही, कानातल्या रिंगा हरवल्या मला माहित नाही. घेतल्या
गणपती काढतायत आता.
इथं धर, इथं धर, इथं धर, इथं धर, इथं धर. वरती कर, वरती कर हात.
गणपती बाप्पा.
समुद्रावर आलोय आता. खूप सारे विसर्जन चालू आहे तिथे, दाखवतो.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
गणपती बाप्पा करंजाचे गणपती म्हणजे एकदम फुल धमाल.
मंगलमूर्ती मोरया.
होडीमध्ये घेऊन जायचं आहे आणि मध्ये विसर्जन करायचं आहे.
पायी बाहेर टाकतात.
बाई हळूहळू चाला मुखाने गजानन बोला. बाई हळूहळू चाला मुखाने गजानन बोला.
बोली केशरी गंध गणेशा तुला मला चंद.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
मला शिवली उडी नाही.
लागेल तेवढा घे, बाकी आला ते नाही घरी नेते तो खायला.
जय.
आपला बाप्पा विसर्जन होत आहेत बघा.
पुढे ये तुम्ही, तिकडनं माझाच चेहरा येईल, माझा क्रॉस कर असं.
ए बस झालं तावडे पुढे. भूषण आणि अनुजा ब्लॉग मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करीत आहे. करंजाच्या गणपतीमध्ये एकदम फुल एकदम भारी मजा जन्नत. कोकण आमचं जातं.
बंद कर, बंद कर.
भूषण, माझी सेपरेट व्हिडिओ काढ. ए उभी काढ व्हिडिओ, उभी. भूषण राणे, उभी काढ व्हिडिओ.
हे बघ, ही काढ.
गणपती विसर्जन झालेले आहेत. गणपती बाप्पा गणपती गेले येईन पडेना. मोरया रे बाप्पा मोरया. करंजाचे गणपती विसर्जन झालेले आहेत. आता तुम्हाला दाखवतो एक मुळेखंडचा गणपती आमचा घरचा, तो एक दाखवतो. चला. घरचा बाप्पा सुद्धा आता विसर्जन होत आहे. निर्वे पूर्वे प्रेम कृपा जयाचे, सर्वांगी सुंदर उठ सेंदुराचे, कंठी मुक्ता फळा.
मोरया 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 मोरया. अरे पायऱ्या घेतो का इकडे येतो? गणपतीचा जय जयकार. गणपतीचा जय जयकार.
बाप्पा हे सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सर्वदा.
मित्रांनो, विसर्जन वगैरे झालेलं आहे. आता ब्लॉग इथंच संपवतोय. चला, बाय बाय.